मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. नवाज शरीफ, नवाज शरीफ, मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. काँग्रेस पक्षाचा, मोदी सरकार, मोदी सरकार.
भाजप सरकारचा, महागाई वाढवणाऱ्या भाजप सरकारचा, मोदी सरकार, भाजप सरकार, मोदी सरकार पक्षाचा.
लेखी धनारे भाजप सरकारचा, मोदी सरकारचा, मोदी सरकार, मोदी सरकार.
या सरकारचं करायचं काय? व्यापाऱ्यांना दगा देणाऱ्या मोदी सरकारचा, सामान्य माणसांना दगा देणाऱ्या मोदी सरकारचा.
भारत माता की. भारत शरीफच्या पहिल्या अरे पाकिस्तान, अरे पाकिस्तान, अरे करायचं काय? अरे नवाज शरीफच्या पहिल्या.
पाकिस्ताननी जो भ्याड हल्ला केला आपल्या भारताच्या जवानाच्या छावणीवरती आणि 18 जवान त्या ठिकाणी हुतात्मे झाले, त्याचा तीव्र निषेध संपूर्ण भारतभर काँग्रेसचे कार्यकर्ते करतात, भारतीय जनता करते. आणि मोदी सरकार जे आपल्या जवानाचं रक्षण करू शकत नाही, जे देशाचं रक्षण करू शकत नाही, अनेक त्या ठिकाणी अतिरेकी कारवाया पाकिस्ताननी केल्या तरी पाकिस्तानची सलगी साधणारा हा पंतप्रधान आपल्या देशाला लाभलाय, हे आपल्या देशाचं फार दुर्दैव आहे. त्यांच्या पाकिस्तानच्या पंतप्रधानाच्या बड्डेला, त्यांच्या लग्नाला आंतरराष्ट्रीय संकेत सर्व तुडवून त्या ठिकाणी पंतप्रधान जातात. पाकिस्तान आपल्या जवानांचे मुंडके कापतात, पाकिस्तान आपल्या जवानांना दिवसा ढवळ्या त्या ठिकाणी हल्ला करून त्यांना देशोधडी लावतात, तरी त्या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान त्याची गांभीर्याने दखल घेत नाही. त्याच्यामुळं काँग्रेस आणि सर्व जनता या ठिकाणी संतापाने रस्त्यावरती आलेली आहे. पाकिस्तानच्या बद्दल तीव्र असंतोष या आपल्या जनतेमध्ये आहे आणि म्हणून काँग्रेस पक्षाने त्याचा निषेध केलेला आहे.